कधीही देशात जातीवादी दंगली झाल्या नाही कुठल्याही. या अपप्रचाराबाबतीमध्ये सुद्धा म्हणजे 2014 ते 2024च्या काळामध्ये दोन संविधानावर राहणार, परंतु मागच्या काळात जर आम्ही विचार केला तर मागच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संविधानामध्ये बदल काँग्रेसच्या काळात झाला. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, यांच्या कार्यकाळामध्ये संविधानामध्ये त्यातल्या त्यात आणीबाणीचा, आम्ही आणीबाणी कोणत्या संविधानाच्या आधारावरती आणीबाणी लादली, मला असं वाटतं की यांनी जे केलं सातत्यानं समाजापुढं संविधान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान केलं, तयार केलं, मेहनत केली, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ह्याच काँग्रेस जणांनी पराभूत केलेला आहे. या सर्व कार्यकर्त्याच्या भावना होत्या. विशेष करून मराठा समाजाचे महाराष्ट्रामध्ये खूप मोठा एक फॅक्टर त्या आज कार्यकर्त्यांच्या तोंडातून जाणवला. खरं म्हणजे अनेक मुख्यमंत्री मराठा समाजातून गेले, पण 2014 ते 18च्या दरम्यान माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं होतं. ते हायकोर्टामध्ये टिकवण्याचा प्रयत्न केला, टिकलंही, पण आमच्या समाजाच्या दुर्भाग्यात सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर राज्य सरकारने ज्या प्रकारे बाजू मांडायला पाहिजे होती ती बाजू न मांडल्यामुळं आरक्षण रद्द झालं. मधल्या 2.5 वर्षाच्या काळात कुणीही त्यांना विचारलं नाही, रद्द का झालं, मग नव्यानं देता का नाही, काही विचारलं नाही. पण नव्यानं ज्यावेळेस एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस परत एकदा माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांनी परत एकदा आरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आरक्षण टिकवणार पण आहे. याबरोबर ओबीसीना कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार हे आश्वासन सगळ्या समाजाला केलेलं आहे. परंतु त्यात सुद्धा काही समाज गैरसमज झाले. याचबरोबर आरक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु याचबरोबर ओबीसी समाजाला अन्य घटकाला ज्या ज्या काही सवलती आहेत त्या सर्व सवलती या मराठा समाजाला देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आरक्षणाबरोबर सवलतीसुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी परंतु मला असं वाटतं की असे नाही, मला असं वाटतं की अनेक योजना जसं की कांद्याचं अनुदान असेल, सोयाबीनचं अनुदान असेल, सोयाबीनचं कांद्याचं अनुदान द्यायचं ठरलं, मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये हा निर्णय झाला, पण माझ्या शेतकरी बांधवाच्या अडचणी म्हणजे एक दिवस दुसऱ्या दिवशी आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागल्यामुळे शेतकरी बांधवाला हे अनुदान त्यांच्या खात्यावर पोचू शकलो नाही. आणि आम्ही सुद्धा याच्या बाबतीमध्ये कमी पडलो की बाबा शेतकऱ्याला कांद्याला भाव कमी झाले होते म्हणून 350 रुपये जे द्यायचे होते ते पोहोचायला कमी पडलं आणि सांगायलाही कमी पडलं. अशा एक ना अनेक गोष्टी.
म्हणून कार्यकर्त्यांना सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नव्यानं महायुतीचं सर्वच कार्यकर्त्यांचे काम करतील, पण आज केवळ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेतलेलं की आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष केदारजी आणि सरचिटणीस गणेश चिटणीस, आमचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन सर्व कार्यकर्त्यांना पुढं तयारी, निवडणुकीची तयारी करावी आणि ह्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या सगळ्या सांगाव्यात. विशेष करून या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या महिलांच्यासाठी 21 वर्ष व ते 60 वर्ष वयापर्यंत ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व महिलांना 1,500 रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हाही निर्णय समाज सर्व महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन या ज्या पात्र आहेत त्यांना 1,500 रुपये मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज मोठ्या शहरामध्ये महिला स्वावलंबी व्हाव्यात म्हणून सुद्धा रिक्षासाठी सुद्धा स्वावलंबी होण्यासाठी सुद्धा राज्य सरकारने योजना तयार केलेली आहे. मुलींचं शिक्षण मोफत व्हावं म्हणून त्या मुली ज्या आहेत त्या मुलींना सुद्धा आपण सर्व बाबी मुलींपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या शिक्षणासाठी मदत करणं, या एक ना अनेक योजना ज्या झालेल्या आहेत. आज कृषी पंप, सौर ऊर्जावरचे कृषी पंप आणि वीज मोफत देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, असं वाटतं की ह्या अर्थसंकल्पातले अनेक निर्णय सकारात्मक घेतलेले आहेत, जेणेकरून सर्व समाजाला त्याचा न्याय मिळू शकतोय. मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. सर्व महामंडळ आहेत, म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, पशुसंवर्धन महामंडळ असेल, OBC महामंडळ असेल, चर्मकार असेल, सर्व महामंडळाच्या माध्यमातून ज्या योजना आहेत, विशेष करून व्याज परताव्याच्या ज्या योजना आहेत त्या योजनेची सुद्धा माहिती समाजाला द्या आणि जास्तीत जास्त सर्वांना याचा लाभ मिळेल. समाजामध्ये जास्तीत जास्त मुलं, तरुण पिढी नोकरीच्या मागे न लागता त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहावं म्हणून त्यांना व्याज परताव्याचा सुद्धा योजना समजावून सांगाव्या, त्यांना लाभ घेऊन द्यावा आणि खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्रातला तरुण उभा राहावा, स्वतःच्या पायावर उभा राहावा अशा सूचना दिल्या आहेत. आणि बूथची यंत्रणा सक्षमपणे काम करावी अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आता जोमानं मागचं सगळं विसरून आता नव्या जोमानं कामाला लागतील अशी अपेक्षा आहे. आणि आपल्या सर्वांचं आणि कार्यकर्त्यांचं परत एकदा आभार, धन्यवाद.
मुलींच्या शिक्षणासाठी मोफत GR निघाला, ऍडमिशन पण चालू आहे असं.
ॲडमिशन चालू आहे, त्यांनी ॲप्लिकेशन केलं ते सगळं ऑनलाईन.
फी मागतात ना कॉलेज लोक, पुणे वगैरे इथे जे गेलेले फी मागतात
पहिल्यांदा फी मागतायत ना ते.
मला असं वाटतं सर्वांनाच केलं, सर्वच मुलींना केलं,
सर्व सर्व
नाही केले सर्व मुलींना.
सर्व मुलींना केलं. हे फक्त समाज कुठला नाही.
नाही नाही, सर्वच मुलींना केले ते मी माहिती आहे.
हां,
परंतु जे कॉलेजला ऍडमिशन घेतात ना आता सध्या बरेचसे, आता ग्रामीण भागात एक ठिकाणी उपचार केला त्यांना फी.
फी भरून घेतात आता.
त्यांना फी अगोदर भरा म्हणतात.
अंमलबजावणी सुरू झालेली नाही.
हा.
मला असं वाटतं त्याची परत फी मिळते, त्यांना ॲप्लिकेशन करा, 100% मिळणार. एक तरी संस्थेला देणे नाही, तसं GR आहे बहुतेक.
GR निघाला नाही वाटतं.
नाही नाही.
नाही
नाही ना, जे अंमलबजावणी नाही.
नाही.
नाही नाही ऍडमिशन.
नाही नाही, आपलं काय म्हणणं आहे की अगोदर ॲडमिशन फी भरल्याशिवाय मिळत नाही, त्याच्यामुळे मोफत शिक्षण होत नाही असं आपलं मत आहे.
हो,
मला असं वाटतं शैक्षणिक संस्थेला थेट आपण आणि तर मग ती शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यांना परत करेल.
हा, दुसरा एक विषय,
विद्यार्थ्यांना पैसे मागायला लागले शैक्षणिक संस्था ऍडमिशन घेऊन
तिचे पैसे रिटर्न होतील, रिटर्न होतील ते.
परत
हे काय आहे, याच्यामध्ये गोरगरिबांना प्रवेश घ्यायला अडचणी येत आहेत. ज्याच्याकडे पैसे असतील ती भरतील, त्यांना परत पण मिळतील. पण ज्याच्याकडे पैसेच नाहीत त्यांचं त्यापासून वंचित राहायचा प्रकार आता होतोय.
मला असं वाटतं की याच्या बाबतीत मागच्या वर्षी हा विषय सुरू झाला होता, तेव्हा संस्था चालकाला सूचना दिलेल्या होत्या, सर्व सूचना म्हणजे शिक्षण विभागाने दिलेल्या होत्या. यावर्षी पण तसं काही कुठे अडचण आहे तर आपण संपर्क करावा, आपण त्यांच्या संस्था चालकाला, प्राचार्याला सांगू सगळ्याचं ॲडमिशन करू.
प्रत्यक्ष ऍडमिशन करून घ्या, मग पुढं बघू असं म्हटलं पाहिजे त्यांना.
दुसरा एक ते जात पडताळणी संदर्भात ऍडमिशनच्या आधीच जात पडताळणी प्रमाणपत्र लागतं. त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी, पालकांनी, स्थानिक प्रतिनिधींनी पण निवेदन वगैरे दिलेली आहे.
मला असं वाटतं की ह्या तांत्रिक अडचणी आहेत, त्या त्यावेळेस आपण आपले कार्यकर्ते त्यांना सपोर्ट करतात.
सरकारकडून सुरुवातीला त्या ह्याच्यावर होता
जात पडताळणी एकदम तर होत नाही ना, लगेच होणार नाही.
आधी नियम होता की त्या जात पडताळणीची एक पोचपावती दिली तर ऍडमिशन व्हायचं.
मला असं वाटतं मुलींना तर कुठल्याही जातीचा असा विषय नाही त्याच्यात.
नाही, पण विद्यार्थ्यांची अडचण सध्या ती आहे.
विद्यार्थ्यांना सुद्धा जातीचा विषय ठेवला नाही.
संदर्भात
ऍडमिशन घेते
सर्व मुलींना मोफत आहे. हा, त्यामुळे
नाही
मोफत आहे.
तिथं जातीचा विषय नाही.
नाही नाही ऍडमिशनचा जे आता जे दाखले आहेत, ओबीसी असतील, कुणबी असतील किंवा SC ST असतील, त्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यापूर्वीच जात पडताळणी प्रमाणपत्र बंधनकारक आहे.
हो, हा,
आधी कसं होतं, त्या पोचपावतीवर ऍडमिशन व्हायचं. या संदर्भात विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा लोकप्रतिनिधी सर्वांनी निवेदन किंवा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु सरकारकडून अजून काही त्यावर निर्णय म्हणजे पहिला राऊंड आला नाही, आपण तसं काही प्रयत्न वगैरे.
याच्यावर येत नाही यावर्षी. हो, लक्षात आलं. माझ्या माहितीनुसार जातीची गरज नसेल आत्ताच्या ह्याच्यात, तरी पण काय असेल तर सुधारणा
एक एक एक
हो या सर.
कायम मित्रपक्षांच्या सावलीखाली भाजप इथं कायम राहिलेला आहे. तर आता भावी येणाऱ्या विधानसभेत भाजप दावा करणार आहे का?
मला असं वाटतं की आमचे कार्यकर्ते पक्ष वाढवण्याच्या काम करतील. पक्ष म्हटलं की त्या
म्हणजे हे विधानसभेत दावा आता चाललंय की बागलकर स्वतःहून सांगतोय, म्हणजे बागलाचे नेते सांगतायत की आम्ही विधानसभेला उभं राहू, लोकांनी सहकार्य करा. तसंच चिवटे साहेब पण म्हणजे रेसमध्ये नसले तरी लोकांच्या मनात असताना सुद्धा संधी मिळाली.
असं तर लोकांच्या मनातला जो निर्णय तो नक्की होईल असं लोकांच्या मनातला सारखा मनासारखा निर्णय होईल.